नमस्कार मित्रांनो, काही शेतकरी म्हणत होते, दादा आमची तूर ह्या पद्धतीने मर होत आहे, ह्या पद्धतीने मर होत आहे, कॉमेंटमध्ये सांगत होते मला, तरी काही उपाययोजना सांगा. त्याबद्दल मी त्या शेतकऱ्यासाठी आजचा व्हिडिओ खास बनवणार आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे आपला तूर मर रोग नियंत्रण यावर उपाययोजना काय करावी व तूर मर रोग योजनेबद्दल रोखण्यासाठी काय करावे. मित्रांनो, प्रथमतः मी तुम्हाला सांगतो तूर मर रोग हे कशामुळे होते आणि का होते. मित्रांनो, तूर मर रोगाचे मुख्यतः 2 ते 3 कारणे असतात. त्यामध्ये कारण नंबर 1, जास्त पावसामुळे तूर मर रोगाचे होते. 2 नंबर, आपल्या तुरीवर बुरशीजन्य रोगाचा परिणाम झाल्यामुळे मर रोग होते. व 3 नंबरचा आणि आपल्या जमिनीमध्ये जास्त ओलसरपणा असलं तर मर रोग होते. मित्रांनो, सर्वप्रथमतः आपण पहिला जो भाग आहे आपला, जास्त पावसामुळे तूर मर रोग कशी होते त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तूर मर रोगामध्ये जास्त पाऊस जर आपल्या सततधार पावसामुळे आपल्या तुरीच्या मर रोगा मुळाशी मूळ हे पूर्णतः तुरीला अन्नद्रव्याचा पुरवठा व्यवस्थितशीर होत नाही जास्त पाऊस जमिनीत झाल्यामुळे, व त्यामुळे आपल्या तुरीचे जे मूळ आहेत ते कमकुवत बनतात व कमकुवत बनून तिथले मूळ जे आहे ते सड होऊ शकते. सड झाल्यानंतर मित्र, सड झाल्यानंतर मग त्या तुरीवरती बुरशीजन्य रोगाचा इथे अटॅक होतो. अटॅक झाल्यानंतर तूर मरू लागते. व तसेच बुरशीजन्य रोगाचे तूर मर रोग कशी होते मित्रांनो, बुरशीजन्य रोग हे डायरेक्टली टार्कोडर्मा हे नावाची बुरशी आपल्या तूर मर रोगावर या खोडावर बुरशीजन्य रोगाचा परिणाम होतो व या पद्धतीने हे खोड या पद्धतीने असे बारीक होते व तसेच हे आपण पाहू शकता या पद्धतीने असे खोड बारीक होते व इथे बुरशीचा प्रादुर्भाव दिसतच आहे आपल्याला आणि मर रोग होऊ शकते. त्यामुळे आपण याच्यावर कोणत्या पद्धतीने उपाययोजना करणार आहोत त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. प्रथमतः मी तुम्हाला सांगणार आहे जैविक आणि रासायनिक पद्धतीने उपाययोजना कोणती करावी त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार. सर्वप्रथमतः मी तुम्हाला सांगतो रासायनिक पद्धतीने लवकरात लवकर तूर मर रोग नियंत्रण कोणत्या पद्धतीने करतात याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रो, आपल्याला माहितीच आहे बाजारामध्ये आपल्याला एक चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक असतात भरपूर. त्यामध्ये आपल्याला तुम्हाला सांगतो मी आपल्या तुरीला हे ड्रिचिंग किंवा ड्रीप किंवा फवारणीद्वारे न करता आपल्याला ड्रिचिंगच्या मार्फत किंवा ड्रीपच्या मार्फत आपण याला आपण हे करणार आहोत. तुरीचे ड्रिचिंग कोणत्या पद्धतीने करावं व ड्रिपने कोणत्या पद्धतीने करावं त्याचं पूर्ण मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुरीची मर रोखण्यासाठी तुम्हाला सांगतो ह्युमॉन गोल्ड हे आपला नावाचं आपल्या मार्केटमध्ये रूट बूस्टर हे भेटते, ते 500 ग्रॅम घ्यायचं व तसेच तुम्हाला मी सांगतो. तसेच आपण 19-19 खत आपल्या मार्केटमध्ये मिळते, ते पण घेऊ शकता आपण. व तसेच आपल्याला बुरशीजन्य रोग एक बुरशीनाशक घेणे चांगली आवश्यकता असते. बुरशीनाशक घेत असताना मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, रोको 500 ग्रॅम रोको जर मिळालं नसेल तर कोणत्या शेतकऱ्याला आपण रेडिमॉल गोल्ड हे घेऊ शकता. रेडिमॉल घेत असताना 400 ग्रॅम हे घेऊ शकता. व तसेच रेडिमॉल गोल्ड कोणत्या शेतकऱ्याला नसेल तर आपल्याला माहीतच आहे आपल्या बाजारात ब्ल्यू कॉपर हे मिळू शकते, ब्ल्यू कॉपर घेऊ शकता आपण. व तसेच मित्रांनो हे बुरशीनाशक व विद्राव्य खत आणि ह्युमनो गोल्ड 500 ग्रॅम हे सर्वता द्रावण आपण 150 लिटर पाण्यामध्ये विरघळून घेऊन आपल्या फवारणीच्या पंपाच्या समोरचं नोझल काढून जिथे तुरीच्या मधोमध आपल्याला बुडाशी आपल्या तुरीच्या बुडाशी आपण ड्रिचिंग करणे गरजेचंच असते. ड्रिचिंग करत असताना मित्रांनो आपल्याला बुडाशी करणे गरजेचंच असते. ड्रिचिंग केल्या 2 दिवसामध्ये, एका दिवसामध्ये आपल्या 24 तासामध्ये आपल्या तुरीवर नियंत्रण मिळू शकते. व जैविक पद्धतीने यावर कोणते उपाय करावे, काही शेतकऱ्याला जैविक शेती करतात, त्या शेतकऱ्याला काही शेतकरी म्हणतात दादा आम्हाला जैविक पद्धतीने त्याच्यावर कोणती उपाययोजना करावी हे पण पाहिजे असं म्हणतात, मला सांगत आहेत मित्रांनो. त्यांना मी सांगतो जैविक पद्धतीमध्ये घेत असताना आपल्याला ह्युमन गोल्ड हे डबल आपल्याला ह्युमन गोल्ड घेणे आवश्यकच असते. त्यामध्ये आपण 500 ग्रॅम ह्युमन गोल्ड व तसेच ट्रायकोडर्मा ही बुरशी असते, ट्रायकोगार्ड हे आपल्या बाजारामध्ये भेटू शकते. ती मित्र बुरशी असून आपल्या जे मित्र बुरशी लागलेली आहे त्या बुरशीला खाऊन मित्रजन्य ह्या बुरशीला आपण तिनं खाऊन टाकून देते आणि ती बुरशीचा नायनाट करू शकते आणि झाडाला ज्या स्थितीमध्ये आपण नवीन स्थितीमध्ये बनू शकते. त्यामुळे आपण ट्रायकोगार्ड हे बुरशी 1 ते 1.5 किलो घेऊन ते दोन्ही मिक्स करून आपण त्याच्यामध्ये जर आपण एक काळा गूळ 1 ते 1.5 किलो घेऊन 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून जर आपण एक दिवस थांबून जर आपण द्रावण ते दोन्ही मिक्स करून जर आपण सोडलं तुरीला, एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट एकदम कायमस्वरूपी मरवी रोखू शकते आणि जैविक पद्धतीने या पद्धतीने मिसळू शकते. आणि काही शेतकऱ्याचे सध्याच्या स्थितीमध्ये जवळपास कापसाचे भरपूर प्रमाणात पातेगळ होत आहेत. ते पातेगळ रोखण्यासाठी मी पण आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, स्पेशल पातेगळ कशी रोखावी 24 तासाच्या आत. तो मी व्हिडिओ काही शेतकऱ्याला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि तो व्हिडिओ जाऊन पाहावा. व तसेच काही शेतकरी म्हणत होते दादा आम्हाला सोयाबीनला लास्टची फवारणी कोणती मारावी त्याबद्दल थोडंफार मार्गदर्शन पाहिजे, त्या शेतकऱ्यासाठी पण मी तो व्हिडिओ बनवलेला आहे खास, तो पण मी व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. कोणते शेतकरी सोयाबीनला लास्ट फवारणी केलं नसलं तर ते सोयाबीनची फवारणी करून पाहावे. व असेच मी तुम्हाला सांगतो एकंदरीत ह्या पद्धतीने तुरीवरची बुरशी होत असते. आणि काही शेतकरी जर म्हणत असते आम्हाला दादा ड्रिचिंग शक्य नाही, त्या शेतकऱ्यासाठी मी तुम्हाला सांगते इच्छितो फवारणी कोणती करावी त्याबद्दल मी उद्या व्हिडिओ घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ जवळपास आपण उद्या मी टाकणार आहे तो फवारणीच्या माध्यमातून. पण माझं सजेशन एक आहे की फवारणीच्या माध्यमातून लवकरात लवकर कवर होत नाही तरी ड्रिचिंग केले तर अतिउत्तम राहील. त्यामुळे आपण जवळपास हेच उपाययोजना ड्रिचिंग करावी. मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. ज्या कोणी शेतकऱ्याला आजचा व्हिडिओ आवडला आणि असेच नवनवीन माहिती आपल्या चॅनलवरती मिळत आहे, कोणी जर शेतकरी नवीन आपल्या चॅनलवरती आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. व मित्रांनो तुम्हाला सांगतो, आणि आपल्या चॅनलवरती असे भरपूर व्हिडिओ आहेत जेणेकरून आपले व्हिडिओ पाहून भरपूर शेतकऱ्याला फायदा होत आहे मित्रांनो. आणि हे व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या काही समस्या असेल तर कृपया आपल्याला कॉमेंट बॉक्समध्ये समस्याला 100% आपल्या समस्येचं निराकरण करू आपण. आणि 24 तास आपल्यासाठी मी तत्पर आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास आणि असेच जवळल्या 5 शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.